नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात S T V one twenty five news channel. आज आपण देगलूरमध्ये आहोत आणि देगलूरमध्ये एक चोवीस वर्षाची मुलगी सीए परीक्षेत घवघवीत तिने यश मिळवलेलं आहे आणि कमी वयात तिनं कसं यश मिळवलेलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत तिच्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून. अं, तिचं नाव आहे वर्षा शिवारेड्डी. तर आपण तिच्याशी कंप्लीट प्रदीर्घ अशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की सीए आहे तर सीएचे सिलेबस काय असतं आणि कशी ती पासआउट झाली आणि त्याच्यामध्ये तिला काय काय अडचणी आल्या आणि तिचं शिक्षण कुठं झालंय, या संदर्भात आपण तिच्याशी बातचीत करूया. सर्वप्रथम तुझं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
तर अं, मला सांग, तुझं शिक्षण अं, कुठं झालंय?
अ, माझं प्राथमिक शिक्षण दोन हजार सहा ते दोन हजार दहा पर्यंत अ, जिल्हा परिषद भटगली येथे झालंय. अ, पाचवी आणि सहावी मान्य विकास महाविद्यालय इथे आणि सातवी ते दहावी अ, हे माझं ज्ञान सरस्वती अ, इंग्लिश स्कूलमध्ये इथे झालंय आणि अकरावी बारावी राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर इथे झालंय. बारावी नंतर अ, मी पुण्याला शिफ्ट झाले आणि बारावीलाच मी माझी सीए ची तयारी चालू ठेवलेली. अ, बारावी नंतर एक पहिल्या लेवलची जी एक्झाम असते, अ, आमच्या वेळेस ते सीए सीपीटी नावाने ओळखलं जात होतं, पण आता ते सीए फाउंडेशन नावाने ओळखलं जातं. ती पहिली लेवलची एक्झाम, ती एक्झाम मी लातूर येथेच क्लिअर केले. मग नंतर मी पुण्याला शिफ्ट झाले इंटरमिजिएटच्या क्लासेससाठी. ही जी सीए इंटरमिजिएट ही सेकंड लेवलची एक्झाम, ती एक्झाम झाल्यानंतर अ, तीन वर्षाची आर्टिकलशिप होती माझ्या वेळेस, पण आता ते अ, थोडेफार चेंजेस झालेत, तर आता आर्टिकलशिप हे दोन वर्षाची झाली आहे. आर्टिकलशिप झाल्यानंतर फायनलची एक्झाम देता येते.
तर अं, मला सांग, तू जेव्हा पहिली ते दहावी तर अं, ह्याचा तुझा नेमका अभ्यास कसा झाला?
अ, जिल्हा परिषदमध्ये होते त्यावेळेस तर काय माझे बाहेर कोचिंग वगैरे काहीच नव्हतं. अ, पाचवी सहावीला पण नाहीच. अ, जेव्हा मी नववीला होते त्यावेळेस मी मॅथमॅटिक्स आणि सायन्सचे क्लासेस लावलेले आणि दहावीला पण. आणि अकरावी बारावीच्या वेळेस मी अ, एक राजर्षी शाहू महाविद्यालय इथे एक सीए फाउंडेशन बॅच अशी त्यांनी वेगळी बॅच चालू केली होती. त्यात ते अ, बोर्डाचे तर सिलेबस कव्हर करत होते, प्लस फाउंडेशनचे पण क्लासेस घेतले जात होते दुपारच्या वेळात. तर ते प्लस नंतर बारावीची एक्झाम झाल्यानंतर मी तीन महिन्याचा क्रॅश कोर्स जॉईन केलेलं, ब्रिलियंट क्लासेस लातूर येथे. मग ते क्रॅश कोर्स मला मला खूप फायदा झाला. मग नंतर माझ्या पहिल्या अटेम्प्टमध्ये सीए फाउंडेशन क्लिअर झालं.
तर सीए मध्ये नेमके अं, कुठल्या विषयाचा अभ्यास जास्त केला जातो?
अ, तसं बघायला गेलं तर खूप सारे विषय आहेत, ऑडिट म्हणा, टॅक्सेशन, मॅथमॅटिक्स. पण खूप जणांना असं वाटतं की बेरीज वजाबाकी ह्यात परफेक्ट असेल तर सीए होतं, असं काही नाहीये, कारण कॅल्क्युलेटर युज केलं जातं. इव्हन परीक्षेत सुद्धा आपण कॅल्क्युलेटर घेऊन जाऊ शकतो तिथे सीएच्या एक्झाम मध्ये.
सीएच्या एक्झाम मध्ये. तर मग टॅक्सेशन मध्ये नेमकी आपण अभ्यास करताना काय अडचण येते आणि काय नेमके समस्या तिथे होतात?
अकाउंटिंग असो, ऑडिट असो, टॅक्स असो, हे सगळ्याचे वेगवेगळे रूल्स सेट केलेले आहेत. तर ते आपल्याला व्यवस्थित त्याचा अभ्यासक्रम करावा लागतो. हे सगळं पूर्ण इन्क्लूड करून मग आपण शेवटचा पार्ट येतो मॅथमॅटिक्सचा, तर ते आपण कॅल्सीने करू शकतो. तर मॅथमॅटिक्स येणं असं एवढं काही गरजेचं नाहीये. आणि अ, वेगवेगळे टॅक्सेशन असो, ऑडिट असो, यात वेगवेगळे लॉज अँड रेग्युलेशन्स आहेत, ते आपल्याला त्याचा अभ्यासक्रम जास्त असतो.
मग सीए ला पात्र होण्यासाठी अ, नेमकं अ, कुठली एक्झाम पहिले द्यायला पाहिजे आपण?
सीए इंटर करण्यासाठी दोन आहेत. एक तर आपण बारावी नंतर पण करू शकतो, नाहीतर मग नंतर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर. अ, बारावी झाल्यानंतर आपण तीन लेवलचे एक्झाम असतील, C A foundation, C A intermediate आणि सीए फायनल. आणि आफ्टर ग्रॅज्युएशन आपण सीए इंटरमिजिएट आणि सीए फायनल. पण अ, बारावी नंतर जेव्हा आपण सीएचा कोर्स चालू करतो, त्यात आपला टाइम स्पॅन कमी लागतो, कारण ग्रॅज्युएशनच्या पिरियडमध्येच आपली तयारी चालू होते, त्यामुळे.
तर ग्रॅज्युएशनसाठी बी ए होणं कंपल्सरी आहे का बी कॉम पाहिजे का बीएससी पाहिजे का एनी कुठली डिग्री पाहिजे?
अ, ग्रॅ- हा, कुठलीही डिग्री चालते. बॅचलर बॅचलर डिग्री कुठलीही चालते, पण त्यात पण एक क्रायटेरिया केलेला आहे की फिफ्टी फाईव्ह का सिक्स्टी पर्सेंट असं काहीतरी क्रायटेरिया. मला पण एक्झॅक्ट नाही माहिती, पण fifty five to sixty five percent असं काहीतरी क्रायटेरिया आहे ग्रॅज्युएशनचे पर्सेंटेज.
ग्रॅज्युएशनला त्याच्यावरती आपल्याला सीए करता येतं.
हा इंटर करताय.
मग त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन नंतर फर्स्ट एक्झाम कुठली दिली जाते?
सीए इंटरमिजिएटची.
इंटरमिजिएटमध्ये नेमका अ, कशा प्रकारे अभ्यास करावा लागतं आणि त्यात अ, काय असतं, अभ्यास कसा असतो?
सीए इंटरमिजिएट मध्ये आता टोटल सहा सब्जेक्ट आहेत. ग्रुप वन आणि ग्रुप टू असं अ, तीन सब्जेक्ट इकडं आणि तीन सब्जेक्ट इकडं असे दोन ग्रुपमध्ये डिवाइड केलेले आहेत. तर तसं बघायला गेलं तर टोटल सहा मार्काची परीक्षा, त्यापैकी फिफ्टी पर्सेंट पासिंग मार्क्स आहेत. त्यापैकी म्हणलं तर फोर्टी पर्सेंट म्हणजे हंड्रेड मार्क्सची परीक्षा आहे तर पर सब्जेक्ट चाळीस मार्क हर हर एक विषयामध्ये पाहिजे तर क्लिअर होईल.
कंपल्सरी.
आणि टोटल ॲग्रिगेट बघायला गेलं तर फिफ्टी पर्सेंट हवे.
अच्छा, तर फिफ्टी पर्सेंट त्या ठिकाणी हवेत.
हवे म्हणजे टोटल सहाशे पैकी तीनशे मार्काच्या वरती हवेत आणि पर सब्जेक्ट फोर्टी मार्क्स.
म्हणजे मग त्या अ, जे आपण सिलेबसमध्ये नेमका कुठला अभ्यास विचारला जातो विद्यार्थ्यांसाठी?
कुठला अभ्यास असं म्हणण्यापेक्षा सगळे वेगवेगळे विषय आहेत, सगळ्या वेगवेगळ्या विषयांचा अ, व्यवस्थित अभ्यासक्रम दिलेला आहे Institute of Chartered Account of India. त्यातले सगळे विषय आपल्याला वाचले, पर्टिक्युलरली असं काही एक विषय सांगता नाही येणार. टॅक्सेशनचा वेगळाच पार्ट आहे, ऑडिटचा वेगळाच पार्ट आहे, फायनान्शियल मॅनेजमेंटचा वेगळाच पार्ट आहे, अकाउंटिंगचा वेगळाच पार्ट आहे.
तर आपण पाहतो की अ, बँकेला लागण्यासाठी म्हणजे ऑडिट खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म. हा.
तर त्या ऑडिटच्या मानानं अ, म्हणजे नेमकं तुमच्याकडं अभ्यास काय असतो त्या ठिकाणी?
हा, ऑडिट, तुम्ही बँक ऑडिट बद्दल बोलताय?
हो, बँक ऑडिट.
हा.
बँक ऑडिटमध्ये कसं आपल्याला ऑडिटमध्ये ऑलरेडी असे सेट केलेले आहेत की हे हे प्रोसिजर करावी लागते किंवा हे हे चेकिंग करावी लागते. तर जेव्हा आपण सीए होतो तर सीए झाल्यावर आपल्याला एक मेंबरशिप नंबर दिलं जातं. म्हणजे जर प्रॅक्टिस करायची असेल तर वेगळं अ, हे ऍप्लिकेशन करावं लागतं. तर जर सीओपी मिळालीच आपल्याला तर आपण ऑडिट वगैरे सगळे करू शकतो. तर त्याच्यासाठी असं एक पाच वर्षाचा काहीतरी क्रायटेरिया, जे नॅशनलाइज बँक आहेत ते पाच वर्ष प्रॅक्टिस चालू केल्यानंतर पाच वर्षानंतर आपला नॅशनलाइज बँकेचा बँक ऑडिट करता येतो. त्याच्या आधी आपण ग्रामीण बँकेचे जे काही बँक्स वगैरे आहेत, त्याचं ऑडिट आपण नक्कीच करू शकतो.
तर अ, मला एक सांग की देगलूर सारख्या शहरामध्ये अ, अभ्यास करून अ, काही जणांचा असा प्रश्न होता की कदाचित तुझं शिक्षण अ, पहिली ते बारावी बाहेर झालेलं असेल, तर अ, तो त्यांच्यासाठी प्रश्न असेल की तू इथंच तयारी करून सीए कशी झालीस?
हम्म. म्हणजे माझं पहिली ते दहावी इथं शिक्षण झाल्यामुळं.
हा, काही जणांचं असं म्हणणं होतं की तुझं कदाचित शिक्षण कम्प्लीटच बाहेर झालेलं असेल.
हम्म, हम्म.
तर काही लोकांनी मला पर्सनली प्रश्न हा केलेला होता की तुम्ही निश्चित तिला विचारा की बा तिचं शिक्षण देगलूरमध्येच करून ती सीए कशी झाली?
हम्म, हम्म. हा, हे आता मी जेव्हा अकरावी बारावीला गेले, मला असं एवढं कम्प्लीट सीए बद्दल नॉलेज नव्हतंच, कारण माझी मोठी दीदी बाहेर असल्यामुळे तिच्याकडनं मला कळालं की सीए काय असतं काय नाही वगैरे, एक बेसिक नॉलेज. मी जेव्हा बाहेर पडले तेव्हा मला हळूहळू गोष्टी कळत गेल्या होत्या की सीए कोर्स काय असतो किंवा सीए मध्ये काय काय कामं असतात वगैरे. हे मला पहिली ते दहावी मध्ये म्हणा किंवा हे कम्प्लीट नॉलेज नव्हतंच. आणि जेव्हा मी बाहेर पडले तेव्हा मला अडचणी तर आल्याच नक्की, कारण गायडन्स करायला कोणी नव्हतं आणि पूर्ण फॅमिलीमध्ये तर कॉमर्स बॅकग्राऊंड तर कोणी चूज करतच नाही, कारण त्यावेळेस असं होतं की सायन्स फील्ड म्हणजे अशी की त्यात हुशारच विद्यार्थी जाणार आणि कॉमर्स आर्ट्समध्ये जे नॉर्मल विद्यार्थी ॲव्हरेज स्टुडंट आहे तेच जातील.
हुशार असेल.
पण मला मी जेव्हा अकरावी बारावीला कॉमर्स घेत होते त्यावेळेस पण खूप जणांचं असं होतं की नाही, तू सायन्स घे, म्हणजे तुला खूप जास्त ऑपॉर्च्युनिटीज भेटतील इन फ्युचर. जरी एमबीबीएस म्हणा किंवा I I T नाही भेटलं किंवा इंजिनिअरिंगचं जरी चांगलं कॉलेज नाही मिळालं तरी बीएससी करशील किंवा बी फार्मसी करशील. पण मला मुळात सायन्स आवडतच नव्हतं. त्यामुळे माझं असं होतं की नाही, मला करायचं तर कॉमर्समध्ये आणि कॉमर्समध्ये सर्वात चांगली डिग्री किंवा चांगलं पोझिशन म्हणजे सीएच होतं. तर मग माझं असं तेव्हाच ठरलं होतं की नाही, करायचं तर सीएच करायचंय. पण जेव्हा मी फाउंडेशन आणि इंटरमिजिएट हे माझं खूप स्मूथ जर्नी होती, कारण फाउंडेशन माझं पहिल्याच अटेम्प्टमध्ये निघालं. इंटरमिजिएटच्या वेळेस पण मला पहिल्या अटेम्प्टमध्ये अपयशच मिळालं होतं, पण सेकंड अटेम्प्टमध्ये नक्कीच यश मिळालं होतं. पण जेव्हा मी फायनलचे अटेम्प्ट दिले होते त्यावेळेस मला बरेचदा अपयश मिळालं.
एखादा बी एचा स्टुडंट किंवा सायन्सचा स्टुडंट, त्याचं तिथं मॅथ ही नसेल आणि बी एला तर मॅथ नसतंच, तो जर विद्यार्थी सीए ची तयारी करायला लागला तर त्याला नेमक्या काय अडचणी येतील?
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
अ, एकतर आता जेव्हा आपण अकरावी बारावी कॉमर्स म्हणा, बीकॉम कॉमर्स मध्ये एक बेसिक अकाउंटिंगचं नॉलेज म्हणा, लॉज बद्दल नॉलेज ते येऊन जातं त्याच वेळेत. जेव्हा इंटरमिजिएटचं प्रिपरेशन करतं, बेस जे असतं ते ऑलरेडी थोडंफार तरी सेट असतं. जेव्हा बीए किंवा बीएससी चे विद्यार्थी येतात त्यावेळेला बेस पासनं चालू करावं लागतं, त्यामुळे खूप जास्त त्यांना मेहनत घ्यावी लागेल as compare to BCom students.
तर त्यांना काही एज फॅक्टर आहे का? म्हणजे ह्या व्यक्तीनं सीए केलं पाहिजे असं काय एज आहे?
नाही नाही सीए मध्ये एज फॅक्टर नाहीच आहे.
मग तू एवढ्या कमी वयात, मला वाटतं खूप चोवीस वर्षाचं वय आहे आणि कमी वयात सीए झालेली आहेस. मॅक्झिमम लोकांचं पाहतो की आपण त्यांचं वय खूप जास्त झालेलं आहे, खूप जास्त तयारी करतात, तर हे कसं साध्य केलंस?
अ, माझं खूप म्हणजे मी जेव्हा चालू केले होते सीए जर्नी, माझं असं होतं की माझे सगळे जे तीन लेवलचे एक्झाम आहेत पहिल्या पहिल्या अटेम्प्ट मध्ये निघायला पाहिजे. मी ते अशी चांगली तयारी पण झाली होती. आता नाही माहिती ते तयारीत अ, कमी पडत होते का काय होत होतं, पण स्टार्टिंगला मला तीन चार अटेम्प्ट तर मला फायनलच्या वेळेस अ, मी फेल होत होते. पण त्यावेळेस असं ह्या ह्या अटेम्प्ट म्हणण्यापेक्षा ह्याच्या आधीच्या अटेम्प्ट मध्ये मला असं झालेलं की नाही, आता माझे पेशन्स संपत होते आणि ह्या फील्डमध्ये असं की पेशन्स खूप गरजेचे आहेत. आणि आई वडील म्हणा, बहीण भाऊ म्हणा, त्यांचा खूप जास्त पाठिंबा होता. तर पेशन्स संपतच आले होते. त्यांचा असा पाठिंबा होता की तू करू शकतेस, तू आता हार मानण्यापेक्षा असं आहे की तू अजून एक दोनदा देऊन तरी बघ. तर ते त्यांच्या पाठिंबामुळे मी आज इथे बसलेली आहे.
मग नेमकं तो जो तीन चार अटेम्प्ट आपल्याला द्यावं लागले, तर त्यामध्ये नेमका अभ्यासक्रम काय असेल, काय होता?
हम्म. अ, अभ्यासक्रम अ, जे इंटरमिजिएटला जे बेस असतं तेच ऍडव्हान्स वालं जे फायनलला होतं. ऍडव्हान्स फायनान्शियल मॅनेजमेंट म्हणा किंवा फायनान्शियल रिपोर्टिंग, अकाउंटिंगचा पार्ट, हे सगळे सब्जेक्ट्स होते. पण मा- अ, कुठं ना कुठं असं जे मी म्हणलं ना, forty marks, forty percent per subject आणि ॲग्रिगेट फिफ्टी पर्सेंट, तर पर सब्जेक्ट होत होतं पण ॲग्रिगेट माझी मार्किंग होत नव्हती. तर त्यावेळेस मला ते खूप अडचणी येत होते, माझी स्ट्रॅटजी म्हणा किंवा काही, किंवा मध्येच बिमार पडणं. तर यावेळेस असं झालं की मी अ, माझ्या तब्येतीकडे म्हणा किंवा जेवणाकडे खूप जास्त लक्ष दिलं होतं आणि कन्सिस्ट कन्सिस्टंट होते, त्यामुळेच हे घडलं. कारण लास्ट अटेम्प्ट मध्ये म्हणा, त्याच्या आधीच्या अटेम्प्ट मध्ये की अ, थोडंफार केलं किंवा थोडं असं व्हायचं ना की पेशन्स संपत होते, नाही होत नाहीये, एमबीए करू का किंवा दुसरी कुठली फील्ड चूज करू का, असं मनात डोक्यात खूपदा बऱ्याचदा येत होतं. पण असं वाटायचं की आता इथपर्यंत आलोय तर नाही सोडायचं.
मग फ्युचर प्लॅन काय आहे तुझा आता? खूप कमी वयात सीए झाल्यामुळं फ्युचर प्लॅन्स काय आहेत?
हा. फ्युचर प्लॅन्स तर असे आहेत की आता एक तीन चार वर्ष तरी मी जॉब करायचा प्लॅन करते, कारण अ, बाहेरचं पण एक नॉलेज असणं गरजेचं आहे असं मला पर्सनली वाटतं. आणि मग तीन चार वर्षानंतर मग प्रॅक्टिस चालू करणार.
प्रॅक्टिस चालू कर, म्हणजे स्वतःचं ऑफिस सुरू करणार.
हा, स्वतःचं ऑफिस.
तर मला एक सांग की तुझ्यासारखे खूप विद्यार्थी त्यांना सीए बद्दल खूप अट्रॅक्शन असते, आकर्षण असते आणि त्यांना सीए होण्याची खूप इच्छा असते.
हम्म.
आणि खूप सारे विद्यार्थी आहेत अ, कदाचित पासआउट होत नसतील किंवा त्यांना अभ्यास कसा करायचा हे सुद्धा कोणी गायडन्स पण करत नसेल, तर तू त्यांना सुरुवातीपासून कसं गायडन्स करू
हम्म. हम्म. हा, मला एवढंच म्हणायचंय, जे काही तुम्ही अभ्यास करताय त्यात तुम्ही कन्सिस्टंट राहा आणि तुमच्या तब्येतीकडे, जेवणाकडे खूप जास्त लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर कसं होतं की आपण पंधरा दिवस कन्सिस्टंट असतो, खूप जास्त अभ्यास करतो, दहा दहा तास म्हणा, बारा बारा तास, पण ते पंधरा दिवसानंतर असं होतं की पूर्ण नेक्स्ट एट डेज असं होतं की नाही, आता मला आरामाची गरज आहे. असे नको व्हायला की मग पुढचे आठ दिवस बिमार पडणार, मग ते पूर्ण गॅप पडला जातो ना, परत चालू करायला अवघड जातं. त्यापेक्षा तुम्ही जेवढा अभ्यास करताय ते कन्सिस्टंट ठेवा. शेवटचा जो एक महिना असतो त्यात तर तुम्हाला अभ्यास वाढवावाच लागतो, त्यात तर काही ऑप्शनच नसतं म्हणा.
शकतो?
पण तुम्ही कन्सिस्टंटली अभ्यास करा, जास्त तब्येतीकडे, जेवणाकडे लक्ष द्या, कारण बाहेरचं खाल्ल्यामुळे, जास्त बाहेरचं खाल्ल्यामुळे जास्त झोप पण येते आणि तो पण एक मोठा प्रॉब्लेमच आहे.
जास्त बरोबर, प्रॉब्लेम होऊ शकतो.
हम्म.
तर मॅथ आणि इंग्रजीवर किती प्रभुत्व ठेवावं लागेल?
अ, इंग्रजी तसं म्हणायला गेलं तर एक कम्युनिकेशनचं एक काय माध्यमच आहे आणि सीए मध्ये असं आहे की तुम्ही इंग्लिशमध्ये पण देऊ शकता आणि हिंदीमध्ये पण देऊ शकता. पण अ, हिंदीमध्ये देण्यापेक्षा माझं असं प्रायोरिटी होतं की मी इंग्लिशमध्येच देईल. आणि जे लॉज अँड रेग्युलेशन असतात त्यांचे एक असे पर्टिक्युलर शब्द असतात, ते तरी आपल्याला म्हणजे परीक्षेत म्हणा किंवा बाहेर ते कीवर्ड्स तर आपल्याला लिहावेच लागतात. तर अ, इंग्लिश हे बेसिक इंग्लिश आलं तरी खूप चांगलं होईल. आणि जे आता कॉन्व्हेंटचे असतात किंवा जे ऍडव्हान्स इंग्लिश बोलू शकतात त्यांच्यासाठी तर एक प्लस पॉइंटच आहे मला.
ऍडव्हान्स फर्स्ट पॉईंट. मग त्यांना अं, दा- जर सीए होण्यासाठी दहावीपासून अं, तयारी करावी लागेल का बारावीपासून तयारी करावी लागेल विद्यार्थ्यांना?
अ, दहावी पासून तयारी करायची काही गरज नाहीये. तसं अकरावी पासून तुम्ही जरी फाउंडेशनचे क्लासेस जरी जॉईन केलात, तर खूप ठिकाणी दोन दोन वर्षाचे क्लासेस चालू आहेत फाउंडेशनचे, ते जरी जॉईन केलं तरी मग फायद्याचं ठरेल.
तर चांगले क्लासेस विद्यार्थ्यांसाठी नेमके कुठं आहेत?
अ, कारण आता मी जेव्हा लातूरला दिले होते त्यावेळेस मला तिथेच चांगलं वाटलं आणि मी तिथेच पास आउट पण झाले फाउंडेशन पहिल्या जी पहिली जी लेवलची एक्झाम होती ती. आणि अ, पुण्याला पण छान छान क्लासेस पण आहेत, गायडन्स पण खूप चांगलं प्रोव्हाइड करतात तिथले टीचर्स आणि सगळी सीए वालीच फॅकल्टीज टीचिंगला आहे, त्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही येणार.
अच्छा, तर एखादा खूप अ, गरीब विद्यार्थी असेल अ, तर त्याला सीए होण्यासाठी अ, नेमकं काय करावं लागेल त्याच्यासाठी?
अ, जे असं खूप जास्त कोचिंग क्लासेस वगैरे असं अफोर्ड नाही करू शकत, हा, तर त्यांच्यासाठी असं आहे की I C A, Institute of Chartered Account of India, त्यांनी ना लेक्चर्स त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत ऑलरेडी, जे आपण फ्रीमध्ये पण बघू शकतो किंवा कमी कॉस्टमध्ये पण बघू शकतो.
अफोर्ड नाही करू शकत. हा,
पण बऱ्याचदा असं होतं की म्हणजे माझी मी तरी बाहेरची फॅकल्टी घेणं प्रेफरेबल ठरलं होतं माझ्यासाठी तरी. मी बाहेरच क्लासेस वगैरे केले. त्यांच्यासाठी एवढंच आहे की जे आयसीएआयची जी फीस आहे बावीस हजार रजिस्ट्रेशनची म्हणा, तीन लेवलची वेगवेगळी रजिस्ट्रेशन फीस भरावी लागते, तर ती रजिस्ट्रेशन फीस प्लस जी काही आयसीएआयची जी नॉमिनल फीस असेल ते घेऊन पण सीए बनू शकतात.
सीए बनू शकतात.
हम्म.
तर मग सी ए जो आहे, सी ए मध्ये शेवटचा प्रश्न रिपीट परत करतोय विद्यार्थ्यांसाठी की कुठले कुठले लेवल्स आहेत आणि कसा अभ्यास करावा लागतो?
हम्म. सीए मध्ये तीन लेवलचे एक्झाम आहेत, सीए फाउंडेशन, सीए इंटरमिजिएट आणि सीए फायनल. सीए फाउंडेशन हे आपण बारावी नंतर देऊ शकतो. बारावी झाल्यानंतर सीए फाउंडेशन क्लिअर झाल्यावर एक अ, नऊ महिन्यानंतर सीए इंटरमिजिएटची एक्झाम असते. सीए इंटरमिजिएटचे दोन्ही ग्रुप केल्यानंतर मॅन्डेटरीली आपल्याला सीए आर्टिकलशिप म्हणजे सीएच्या अंडर दोन वर्ष आपल्याला काम करावं लागेल. मग नंतर आपल्याला सीए फायनलची एक्झाम देता येते.
तर अ, फक्त चोवीस वर्षामध्ये सी ए होऊन एक विद्यार्थ्यांसाठी मोटिवेशन तिचं मिळालेलं आहे. खूप सारे विद्यार्थी आमचे इंटरव्ह्यू पाहून नक्कीच अ, तिची प्रेरणा घेऊन सी ए होतील. आमच्या चॅनलचा उद्देश तोच असतो की आपण आमच्या चॅनलला पाहताय, शास्त्रज्ञ येतात, अ, त्यानंतर डॉक्टर्स येतात, अ, असे खूप सारे विद्यार्थी येतात जे की सी ए आहेत, अ, जे बाहेर देशात आहेत. तर आमचं दाखवण्याचा एवढाच प्रयत्न असतो की आपण सुद्धा विद्यार्थ्यांनी इंटरव्ह्यू पाहावा आणि आपणही खूप अ, मोठं व्हावं, कोणी सी ए व्हावं, कोणी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, सायंटिस्ट व्हावं. हीच आमची अ, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आमचा उद्देश असतो. तर आपण असंच आमचं चॅनल पाहत राहा. तो आम्हाला वेळ दिलीस याबद्दल तुझे खूप खूप आभार.
धन्यवाद.
आणि
तुमचा वेळ मिळाला हेच तुमच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत नॉलेज जात आहे, ते खूप महत्वाची गोष्ट आहे.
तर अ, आपण असंच चॅनल पाहत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत झाडे जरूर लावा, पाणी जरूर वाचवा, टॅक्स जरूर भरा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.